प्राजक्ता माळींनी काही दिवसांपूर्वी नमस्ते सदा वत्सले मातृभूमी म्हणताना संघाच्या त्या याच्यातून मेळाव्यातून एक फोटो टाकला होता संघाची प्रार्थना म्हणत असताना. या समाजाला त्याच पद्धतीने नेते भेटतात, त्याच पद्धतीचे क्रिमिनल भेटतात, त्याच पद्धतीचे कीर्तनकार भेटतात, त्याच पद्धतीचे नट्या अभिनेते आणि अभिनेत्र्या भेटतात, ज्या पद्धतीचा समाज आहे. आज तुम्ही रानबाजार सारख्या सिरियल द्वारे किंवा इतर प्राजक्ता माळींनी केलेले काही बोल्ड भूमिका त्याच्याद्वारे तुम्ही त्यांची मापं काढता. साई पल्लवीचं उदाहरण तुम्ही आपण डोळ्यासमोर ठेवू शकतो. साई पल्लवी जी कायमस्वरूपी खूप चांगल्या पोशाखामध्ये असते, जी खूप चांगल्या पद्धतीने स्वतःला मांडते, जे हे जे समाज डिझर्व करतोय. तुम्ही गौतमीला संपवा, पन्नास गौतमी उद्या तयार होतील. समाजाची समस्या गौतमी पाटील नाही आहे, समाजाची समस्या आहे बायका नाचवण्याची प्रवृत्ती. त्या ऑर्गनायझरच्या कॉलर पकडा ना तुम्ही, त्या ऑर्गनायझरवर बोला ना तुम्ही की तुझ्या घरी आया बहिणी नाहीत का रे बाळा, तुला काय वाटतं हा अशा पद्धतीचा कार्यक्रम ठेवायच्याबद्दल? गौतमी तिला नाही समजत लोक माझा का विरोध करतायत. तिला समजते की बाबा पैसा पण समाजच देतोय, विरोध पण समाजच करतोय. तिला कसं समजणार आहे? तिला कोणी जाऊन सांगणार आहे का की तिथे ज्ञानेश्वरीमध्ये काय लिहिलेलं आहे, जाई ओ माये ना करी सायास आम्ही विष्णुदास तैसे नव्हे. तिला कोणी सांगितलंय का जाऊन? हा, तिने तिचं समजून घ्यावं. कसं समजून घ्यावं? त्या संस्कारात ती वाढलेली आहे का? मिटक्या मारत आंबट शौकीन लोक व्हिडिओज बघतात आणि म्हणतात छी किती अश्लील मुलगी आहे. अरे तू बघतोस भडव्या, तू अश्लील नाहीयेस का? जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. करुणा मुंडे यांनी काही दिवसांपूर्वी धनंजय मुंडे यांच्या जीवनातल्या त्यांचे जे शौक आहेत, ते, ते जे शौक फरमावतात, त्यांची जे अय्याशी आहे, त्यांचा जे जो स्त्री लंपटपणा आहे याच्यावर भाष्य करताना काही महिलांची नावं तिथे घेतली. टीव्ही सिरियल्स आणि चित्रपटांमध्ये काम करणाऱ्या ह्या स्त्रिया, नट्या, ह्या अभिनेत्र्या, त्याच्यामध्ये प्राजक्ता माळी हे नाव प्रामुख्यानं होतं. याच्यावर मला भाष्य कराया म्हणजे करावे करायची इच्छा झाली, करावंसं वाटलं. त्याला कारण असं आहे की मला इथं कोणाची बाजू मांडायची नाही, कोणाची बाजू घ्यायची पण नाहीये, पण मला जे दिसलं ते मी बोलतोय. समाजाचा दांभिकपणा आणि दुतोंडीपणा याच्यावर मला आवर्जून भाष्य करावंसं वाटलं. दांभिकपणा आणि दुतोंडीपणा कसा? जेव्हा मी शिवराळ भाषा वापरतो, जी की माझी आहे आणि ती बऱ्याच लोकांना खटकते. मला बरेच लोक म्हणतात की पाटील तुम्ही खूप छान मुद्दे मांडता, मुद्देसूद बोलता, पण तुम्ही शिव्या द्यायचा टाळा. शिवराळ भाषा मी वापरतो. किंवा जेव्हा काही स्त्रिया आहेत ज्या त्यांच्या मर्यादा सोडून, स्त्री असो पुरुष असो, जो कोणी मर्यादा सोडून वागतो त्याच्यावर मी सडकून टीका करतो. त्यात काही स्त्रियांवर टीका करत असताना की स्त्रियांबद्दल बोलताना वगैरे असं मला सांगितलं जाते की हे आपले संस्कार आहेत का वगैरे.
आज जेव्हा मर्यादा सोडून खालच्या पातळीवर, नीच पातळीवर जाऊन, नीच पातळी गाठून हिंदू देवी देवता, हिंदूंचा मान, हिंदूंचे मानबिंदू, आदर्श यांच्यावर टीका करणाऱ्या महिलांचा समाचार घेताना आम्हाला संस्काराची भाषा शिकवणाऱ्या लोकांची आज भाषा काय आहे माहित आहे का? प्राजक्ता माळींनी काही दिवसांपूर्वी नमस्ते सदा वत्सले मातृभूमी म्हणताना संघाच्या त्या याच्यातून, मेळाव्यातून एक फोटो टाकला होता संघाची प्रार्थना म्हणत असताना. त्याचा आधार घेऊन किंवा प्राजक्ता माळी यांनी भोंग्यांचा विरोध केला जेव्हा राजसाहेब ठाकरेंनी भोंग्यांच्या विरोधात मोहीम चालवली तेव्हा मशिदीवरच्या भोंग्यांचा, त्याचा आधार घेत आज ज्या पद्धतीची भाषा प्राजक्ता माळी संदर्भात वापरल्या जात आहे ह्या लोकांकडून, जे लोक इतरांना शिवरायांचे संस्कार वगैरे शिकवत असतात, ते फार बघून म्हणजे त्यांची दांभिकता, त्यांचा ढोंगीपणा मी कायमस्वरूपी सांगत असतो. ही लोक प्रचंड दांभिक आहेत, प्रचंड दांभिक. लोकांना पुरोगामित्वाच्या गप्पा करणारे, घरात एकोणीस वर्षाच्या मुलीला बेल्टने मारतात, सत्य घटना आहे म्हणून मी इतकं ॲक्युरेट सांगतोय. बाहेर जाऊन लोकांना स्त्रीवाद, स्त्रीमुक्तीवाद वगैरे वगैरे गप्पा मारायच्या, स्त्री स्वातंत्र्य, सावित्रीबाई फुले, शाहू फुले, आंबेडकर विचार सोडायचे आणि स्वतःच्या बायकोचा चेहराही त्याच्यात तिलाही पडद्यात ठेवायचं. ह्या पद्धतीचे दुतोंडी आणि ढोंगी लोक बाहेर मोठ्या मोठ्या गप्पा करायच्या, घरात आईला बेदम मारहाण करायची जीव जाईस तो. मध्यंतरी हा विषय पण खूप गाजला होता. अशा पद्धतीची लोक, ही दांभिक, ही ढोंगी लोक वामपंथी आणि डाव्या चळवळींमध्ये खूप पाहायला भेटते. तशी ती उजव्या आणि हिंदुत्ववादी चळवळींमध्ये सुद्धा पाहायला भेटतात. यात काही आश्चर्य आणि नवल नाहीये. माणूस आहे, माणूस चुकतो, माणसाचा स्वभाव असतो, त्याचा त्याच्या विचारसरणीशी संबंध नसतो आणि तो तो मांडत असलेल्या विचारसरणीशी शंभर टक्के प्रामाणिक असेल असंही नाही. हिंदुत्व किंवा धर्म मांडायला भक्ती, ज्ञान आणि वैराग्य लागतं. आज सगळ्यांजवळच त्या गोष्टी आहेत अशातला भाग नाही, पण ती लोक सुद्धा धर्माचा डफळं वाजवताना आपल्याला दिसत आहेत. प्रश्न तो नाही आहे. प्रश्न आहे इथे समाजाच्या दांभिकपणाचा, समाजाच्या दुटप्पीपणाचा. आज प्राजक्ता माळींनी एक विचार मांडला म्हणून तुम्हाला संघाच्या मळ्याची माळीण म्हणून तुम्ही कमेंट करताय, तुम्ही आज धनुचा माल म्हणून कमेंट करताय, तुम्ही अशा पद्धतीने टीका टिप्पण्या करताय. याच्यामध्ये सर्ववादी आहेत, सर्ववादी, सर्व इझम याच्यामध्ये आहेत, सगळे समर्थक याच्यामध्ये आहेत, ह्याचा समर्थक त्याचा समर्थक. मागे एक घटना घडली होती काही दिवसांपूर्वी, त्या घटनेच्या विरोधात मी भाष्य केलं होतं, तर मला बऱ्याच लोकांनी खूप लोकांनी मला विरोध केला होता त्याच्यासाठी, माझ्या भूमिकेसाठी. ती भूमिका अशी होती की एका ठिकाणी, सार्वजनिक ठिकाणी एक मुलगा आणि मुलगी अश्लील चाळे करत असतात, त्यांचा व्हिडिओ व्हायरल झाला. नंतर एक बातमी आली की त्या मुलीने आत्महत्या केली, केली नाही केली, सत्य असत्य मी त्याच्यावर भाष्यच केलं नाही. मी तो व्हिडिओ व्हायरल करण्याचा विरोध केला होता. तेव्हा त्यांना करायची लाज नाही आणि आम्हाला बघायची लाज कशी, तुम्ही कसं बोलता. स्वतःच्या स्वतः आम्ही आंबट शौकीन आहोत. आम्हाला दुसऱ्याच्या बेडरूममध्ये डोकावून पाहायला आवडतं, आम्हाला दुसऱ्यांचे अश्लील चाळे बघायला आवडतात. ही गोष्ट तुम्ही इतक्या जाहीरपणे सांगू कशी शकता छाती ठोकून, मला समजत नाही. आम्हाला बघायची कसली लाज? जर बघायची लाज नाही तर घरातल्या महिलांसमोर, आईसमोर, बहिणीसमोर बसून बघू शकतोस का तू ते? नाही बघू शकत ना. कदाचित तुझ्या घरचं वातावरण असेल तसं. जी गोष्ट तुला लपून बघावी वाटते किंवा तुला लपून लपून बघावी लागते, आज लिंकम देही, त्याचे ते संस्कृत लावून लिंकम देही म्हणून पोरं एकामेकाला या अशा पद्धतीच्या व्हायरल झालेल्या व्हिडिओच्या लिंक मागत असतात. आज बऱ्याच लोकांनी प्राजक्ता माळीला डिवचायला, चिडवायला तिचा प्रोफाईल फोटो ठेवलाय स्वतःच्या प्रोफाईलला, आणि प्राजक्ता माळी, प्राजक्ता माळी सर्वत्र. आपण एका स्त्रीची विटंबना करतोय ज्याचा आपल्याकडे काही पुरावा नाही. आज करुणा मुंडेंनी सुद्धा एक स्त्री म्हणून जे शेक्सपियरचं वाक्य आहे गाजलेलं, दाय वर्स्ट एनिमी, तूच तुझी खरी शत्रू. आज स्त्री ही स्त्रीची खरी शत्रू आहे हे दाखवून दिलेलं आहे. असे विचार मांडताना असतीलही त्यांच्याकडे पुरावे, आधी त्यांनी पुरावे सादर करावे, आधी त्यांनी प्रमाण द्यावीत, नंतर भाष्य करावं. कारण की आपल्या अशा वक्तव्यामुळे एखाद्या स्त्रीचं, एखाद्या महिलेचं जीवन बर्बाद होऊ शकतं, करिअर संपू शकतं, काय नाही ते होऊ शकतं. त्याच्यामुळे आणि वास्तविक पाहता आपल्या पतीचा रंगेलपणा सांगण्यासाठी आपण अशा पद्धतीनं इतर स्त्रियांचं करिअर, त्यांचं जीवन बर्बाद करणं योग्य आहे का? तुम्ही म्हणाल की बाबा मग करायला लाज वाटायला पाहिजे, समजा जर का त्या खरा बोलत असतील तर. तुम्हाला समाजाची एवढी काळजी आहे का? तुम्हाला खरोखर असं वाटतंय का की आम्ही समाज सुधाराचा ठेका घेतलाय? तुम्हाला खरंच असं वाटतं का की बाबा समाजामध्ये अशा स्त्रिया नको ज्या दुसऱ्याचं घर बर्बाद करतात किंवा अशा रंगेल पुरुषांना अशा स्त्रिया, त्या स्त्रियांची चूक आहे असं तुम्हाला खरंच वाटतं का? तर माझ्या एका प्रश्नाचं उत्तर मला हवंय. तुम्हाला खरोखर जर का समाजाला स्वच्छ करायचं आहे, सुधरवायचं आहे, तर इतर हजार गोष्टींच्या द्वारे जी अश्लीलता समाजामध्ये पसरवल्या जात आहे, उदाहरण द्यायचं झालं तर जोश टॉक नावाचं एक चॅनल आहे, त्याच्यावर यशस्वी झालेले स्त्री पुरुष येतात. त्या जोश टॉकमध्ये भाष्य करताना एक मुलगी आली आणि ती मुलगी सांगते की ती बायोसेक्शुअल आहे. बायोसेक्शुअल म्हणजे जिला स्त्री आणि पुरुष दोघांबद्दलही आकर्षण वाटतं. आणि हे कधी समजलं तिला पहिल्यांदा, जेव्हा ती पॉर्न बघत असताना तिच्या भावाने बघितलं की तिला समलैंगिक जे असतात होमोसेक्शुअल पॉर्न बघायला आवडतं. बघा किती घाणेरडी गोष्ट आहे, सांगतानाही कसं तरी वाटतं.
आणि तिला जोश टॉकवर बोलावलं जातं, ती बायोसेक्शुअल आहे आणि ती मोकळ्या मनानं कबूल करते. हे काय अचिव्हमेंट आहे का? हे मिळकत आहे का? हिने काही अचीव्ह केलेलं आहे का जीवनामध्ये? हिने काहीतरी मिळवलेलं आहे का? हिने काहीतरी गाठलेलं आहे का? ध्येय ध्येय गाठलेलं आहे का? एक बायोसेक्शुअल स्त्री व्यवसाय करते आणि लोकांना मोकळ्या मनानं सांगते की मी बायोसेक्शुअल आहे, हे अचिव्हमेंट आहे का? समाज कोण्या दिशेने जातोय? तुम्हाला काय विरोध दाखवायचा आहे? तुम्हाला वाटते समाजात अश्लीलता असू नये, ही तर नैसर्गिक क्रिया आहे ना. स्त्री पुरुष एक भोगी असतो, स्त्री पुरुषाची मानसिकता असते, तो भोगविलासी असतो, ती चुकीचीच आहे. तुम्ही तिथेही विरोध करायला पाहिजे. पण जे खुलेआम जे जोश टॉक आज लाखो तरुण तरुणी आणि लहान मुलं सुद्धा बघतात की बाबा इथे यशस्वी मुलं येतात, यशस्वी स्त्री, यशस्वी पुरुष येतात, तिथे एक गे असलेला व्यक्ती, एक होमोसेक्शुअल ज्याला म्हणतो आपण, समलैंगिक असलेला व्यक्ती एक यशस्वी व्यावसायिक आहे आणि तो प्राऊडली तिथे येतोय, तो व्यावसायिक आहे म्हणून तिथे. पण तुम्ही जर का म्हणता की तुम्ही याला कॅज्युअली घ्या, तुम्ही एल जी बी टीला कॅज्युअली घ्या असं तुम्ही म्हणता की बाबा सहजतेनं बघा की या, या हे लोक सुद्धा यांच्या सुद्धा भावना आहेत, मग तुम्ही सुद्धा सहजतेनं वावरा ना समाजामध्ये. समजा एखादी लेस्बियन आहे, एखादा गे आहे, तर तुम्ही सुद्धा सहजतेनं वावरा ना. तुम्ही अचिव्हमेंट असल्यासारखं काय दाखवताय समाजाला की आम्ही काहीतरी अचीव्ह केलंय, आम्ही आमचं लिंग शोधलंय, आम्ही जेंडर फ्लुइडिटीनुसार चालतो, पुरुष असून स्त्रीसारखा आहे, स्त्री असून पुरुषासारखा आहे. हे वोकिझम जे समाजात पेरलं जात आहे याच्यामुळे भविष्यात आपल्या पिढ्यांचा जो नाश होणार आहे, हा विदर्भामध्ये त्याला नासोडा म्हणतात, हा जो नासोडा होणार आहे याला थांबवण्यासाठी तुम्ही काय करताय? ब्रूट नावाचं एक चॅनल आहे, त्याच्यामध्ये एक मुलगी येते आणि ती सांगते की मी खेड्यातली स्त्री मुलगी होती, शहरामध्ये आली, माझा बॉयफ्रेंड नव्हता, मी वर्जिन होते, मला कमीपणा वाटायचा. ही तिथं तसे मांडती आहे की वर्जिन असणं, स्वतःचं कौमार्य जपून ठेवणं, दारू न पिणं, सिगरेट न ओढणं हे कमीपणाचं लक्षण म्हणून ती मांडती आहे. तेव्हा तुम्हाला असं वाटत नाही का की आपला समाज खूप चुकीच्या दिशेनं जातोय? त्या आपली आपली इमाम खलीफ तिच्या विरोधात जेव्हा मी बोललो की बाबा ही हिचे टेस्टोस्टेरॉन लेवल हाय सापडलं की बॉक्सिंग वर्ल्ड बॉक्सिंग असोसिएशनने हिला बॅन केलेलं आहे आणि अशा पद्धतीने जर का या गोष्टीला आपण वोकिझमच्या नावाखाली जर का हे देत राहिलो, खतपाणी घालत राहिलो तर हे उद्या ऑलिम्पिकमध्ये सुद्धा जातील. तेव्हा माझ्या विरोधात कमेंट करणार, आज हे सिद्ध झालंय, लक्षात घ्या. तेव्हा मी बोललो होतो, आज हे सिद्ध झालंय. ऑलिम्पिकच्या स्पर्धांच्या अठरा दिवस आधी मी बोललो की असं होऊ शकतं, अठरा दिवसानंतर ती घटना ऑलिम्पिकमध्ये घडली आणि आजही हे सिद्ध झालंय की ती पुरुषच आहे, तिच्यामध्ये अंडकोश आढळलेले आहेत, बातम्या सुद्धा तुम्हाला सर्वत्र मिळून जातील. तेव्हा जे मी बोललो ते खरं ठरलंय. आज या गोष्टीला खतपाणी घालणारी लोक, अशा पद्धतीच्या वृत्तींना खतपाणी घालणारी लोक, या गोष्टीला गे असण्याला अचिव्हमेंट समजणारी लोक किंवा होमोसेक्शुअल किंवा ट्रान्ससेक्शुअल असणाऱ्या असल्याला अचिव्हमेंट समजणारी लोक आणि त्यांच्या हक्कांसाठी भांडणारी लोक चुकीच्या पद्धतीने आज प्राजक्ता माळीवर शिंतोडे उडवताना आपल्याला दिसत आहेत. समाजाला घाणीत लोटणारी तुम्ही लोक, आज तुम्ही एका अशा स्त्रीवर तुम्ही शिंतोडे उडवताय ज्याच्यासाठी तुम्हाला कुठलं प्रमाण नाहीये.
दुसरा मुद्दा येतो इथे हिंदुत्ववाद्यांचा. बरेचसे हिंदुत्ववादी मी बऱ्याचदा बोलताना बघतोय की आम्हाला कंगना राणावत सारख्या व्यक्तीची आवश्यकता नाही आमचा धर्म मांडायला, आम्हाला प्राजक्ता माळी सारख्या व्यक्तीची गरज नाही. हे ठरवणारे आपण कोण आहे? कोणी आपला धर्म मांडावा हे ठरवणारे आपण कोण आहे? ॲनिमल सारखे चित्रपटांची आम्हाला आवश्यकता नाही, ह्याची आवश्यकता नाही, त्याची आवश्यकता नाही. मग आवश्यकता आहे कशाची? मी एकटाच माझा धर्म काय माझ्या खांद्यावर घेऊन जाणार आहे? प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक क्षेत्रातला व्यक्ती आपापल्या परीनं आपापले विचार मांडत आहे. तो तुझ्याकडून सर्टिफिकेट घेऊन जाणार नाहीये की मी बाबा तुझा धर्म मी मांडू का? तुम्हाला त्या गोष्टी अयोग्य वाटतात, गैर वाटतात, तर तुम्ही तसं तुम्ही मत प्रदर्शित करू शकता, पण ते मत प्रदर्शित करताना तुम्ही स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेता हे लक्षात घ्या. ॲनिमल सारख्या चित्रपटाला विरोध करणारे हिंदुत्ववाद्यांचं मला खरोखर आश्चर्य वाटतं की एकीकडे आपल्याला चित्रपटाची मांडणी करायची अक्कल नाही. साबरमती सारखे चित्रपट आलेत ज्याच्यामध्ये सरळ सरळ दाखवलं की बाबा मोदींचा गवगवा दाखवलाय, सरळ सरळ त्यांनी मांडणी केलेली आहे की बाबा याच्यावर मी वेगळं भाष्य करेल, चित्रपट ती लोक कसे नॅरेटिव्ह सेट करतात, आपण कसे सेट करतो, सरळ सरळ मांडणी दाखवलेली आहे. काश्मीर फाईल्स असो की काश्मीर फाईल्स चांगला चित्रपट होता, पण बस्तर असो, सगळे आपण सरळ थेट मांडणी करतो. डावे थेट मांडणी करत नाही. डाव्या चित्रपटांमधून शुगर कोट करून सबकॉन्शियस मध्ये तुमच्या पेरल्या जाते, म्हणजे सच्चा मुसलमान, अब्दुल चांगला असतो, सेक्युलरिझम, हिंदू वाईट असतात, हिंदू बाबा वाईट असतात, हे तुम्हाला सबकॉन्शियस मध्ये आणि खूप काय म्हणतात त्याला एकदम शुगर कोट करून तुमच्या पुढे मांडत असतात. ही टेक्निक आपल्या लोकांना नाहीये. ती टेक्निक असलेला आज संदीप रेड्डी वांगासारखा एखादा व्यक्ती येतो आणि कमर्शियल मूव्हीच्या द्वारे वोकिझमचा आणि फेक फेमिनिझमचा कचरा करून निघून जातो. पहिला चित्रपट आहे त्याच्यामध्ये असं दाखवलंय की बाबा यांची टर उडवलेली आहे, पादऱ्यांची टर उडवलेली आहे, इस्लामला जसंच्या तसं त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे, किती क्रूर आणि किती म्हणजे इस्लामिक कट्टरपंथाला जसंच्या तसं दाखवलेलं आहे, किती क्रूर आणि किती स्त्री लंपट्टी लोक असतात. पहिल्यांदा तिथं शीख लोकांना यज्ञ करताना, कपाळाला टिळा लावताना, गोमूत्र प्राशन करताना दाखवलेलं आहे. खूप साऱ्या त्याच्यामध्ये गोष्टी आहेत की ज्या आपल्या लोकांना समजल्या नाही. स्वतःची समज कमी आहे तुमची, लक्षात घ्या. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे डाव्या वामपंथी लोकांकडून आपण काय शिकलं पाहिजे की राजश्री देशपांडे सारखी अभिनेत्री, जी अभिनेत्री खूप बोल्ड आहे, जिने जी प्राजक्ता माळीच्या रानबाजारचे तुम्ही फोटो फिरवताय, पण राजश्री देशपांडेंनी त्याच्यापेक्षा हजार पट बोल्ड काम केलेलं आहे. म्हणजे खूप जास्त प्रमाणात अंग प्रदर्शन केलेलं आहे सॅक्रेड गेम सारख्या सिरीजमधून. ती महिला, ती अभिनेत्री, ती नटी जेव्हा सावित्रीमाई फुलेंचं ती रोल साकारते तेव्हा कुठल्याही डाव्या वामपंथी व्यक्तीने हा आक्षेप नोंदवला नाही की ही स्त्री आम्हाला सावित्रीमाईच्या भूमिकेत नको. त्यांनी त्याचं स्वागत केलं. लक्षात घ्या, त्यांच्या मानसिकतेत आणि आपल्या मानसिकतेत जमीन आसमानाचा फरक आहे. म्हणून आपण कुठेतरी मागे आहोत नरेटिव्हच्या बाबतीत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आमचीच लोक कंगना राणावतचे कमी कपड्यातले फोटो टाकतात आणि भक्तांची नवीन आई किंवा मग ही झाशीची राणी, ही झाशीची राणी कशी होऊ शकते वगैरे वगैरे अशा पद्धतीची मांडणी करताना आपल्याला दिसतात. आश्चर्याची गोष्ट नाही आहे का? पण राजश्री देशपांडेला कधीच कोणी विरोध केला नाही किंवा ही नीच मानसिकता दाखवली नाही की ही सावित्रीबाईचे म्हणजे त्यांचे ते सॅक्रेड गेम मधला फोटो टाकायचा आणि विचारायचं किंवा त्यांनी जे स्वतः ट्विट केलेलं आहे कमी कपड्यांमध्ये की ही सावित्रीबाई कशी होऊ शकते, आ ही तुमची नवीन, आपण नाही केलं असं. तर हा विचार आपण करणं गरजेचं आहे की आपल्याला वेळेसोबत चालायचं आहे की वेळेच्या मागं चालायचं आहे. मी त्रिपुंड लावणारा, मी ह्या सगळ्या गोष्टींचं पालन करणारा व्यक्ती, सगळे सगळे म्हणजे जेही आज भक्ती ज्ञान वैराग्यासाठी माझ्यापर्यंत जे होईल ते, तरी सुद्धा मी या गोष्टींचं समर्थन करतो. कारण की समाजामध्ये आपल्याला पोहोचायचं असेल तर आपल्याला प्रत्येक घटकाची सारखीच आवश्यकता लागणार आहे. आपण नरेटिव्हच्या गेममध्ये खूप मागं पडलेलो आहे. हे फिफ्थ जनरेशन वॉरफेअर आहे. प्रत्येक शस्त्राचा, प्रत्येक आयुधाचा आपल्याला वापर करायचा आहे असं माझी मान्यता आहे. एखादा व्यक्ती व्यक्तिगत आयुष्यामध्ये काय करतोय त्याच्याशी आपल्याला देणं घेणं नाही. तो किती प्रखरतेनं तुमचा विचार समाजामध्ये रेटतोय आणि मांडतोय हे जास्त आजच्या काळामध्ये महत्वाचं आहे. व्यक्तिगत जीवनामध्ये इंद्रिय संयम असला पाहिजे, व्यक्तिगत जीवनामध्ये वैराग्य असलं पाहिजे, तो आमचा विषय आहे, आम्ही ते लोकांना सांगावं. पण इथे जेव्हा सामाजिक जीवनामध्ये, चित्रपटसृष्टीमध्ये, सिनेसृष्टीमध्ये, एंटरटेनमेंट जगतामध्ये जेव्हा आपण येतो तेव्हा आपल्याला प्रत्येकाची आवश्यकता आहे आणि जास्तीत जास्त लोक आपल्या विचारसरणीशी असणं आपल्याला गरजेची आहेत. हा विचार आमची लोक का करत नाहीत हा मोठा प्रश्न आहे. निदान कोणी चित्रपटांमध्ये कशा भूमिका करतो आणि वावरताना कसे कपडे घालतो याच्यावरून तुम्ही त्या व्यक्तीची वैचारिक पातळी ठरवू शकत नाही. आज तुम्ही रानबाजार सारख्या सिरियल द्वारे किंवा इतर प्राजक्ता माळींनी केलेले काही बोल्ड भूमिका त्याच्याद्वारे तुम्ही त्यांची मापं काढता. साई पल्लवीचं उदाहरण तुम्ही आपण डोळ्यासमोर ठेवू शकतो. साई पल्लवी जी कायमस्वरूपी खूप चांगल्या पोशाखामध्ये असते, जी खूप चांगल्या पद्धतीने स्वतःला मांडते, जी खूप पूर्ण पोशाख घालून समाजामध्ये फिरत असते, तिला तुम्ही आदर्श मानणार का जी आता साई सीतामातेचा रोल करती आहे? साई पल्लवी भारताच्या आर्मीबद्दल काय म्हणते की भारतीय आर्मी आणि पाकिस्तानी आर्मी याच्यामध्ये काही अंतर नाहीये. साई पल्लवीने मध्यंतरी गोरक्षकांवर किंवा इतर गोष्टींवर सुद्धा ट्विट केलेलं आहे. संपूर्ण डाव्या विचाराची, वामपंथी विचाराची ही महिला फक्त चांगले कपडे घालते म्हणून आदर्श असू शकते का? हा विचार आपण करणं गरजेचं आहे. आज आपल्याला कुठल्या विचारांची आवश्यकता आहे हाही विचार आपण करणं गरजेचं आहे. समाज इतका दांभिक आणि दुट दुटप्पी आहे की जेव्हा भिडे गुरुजी म्हणतात की बाबा तू टिकली लाव, कारण की तू मी तुझ्यामध्ये भारत मातेला बघतो आणि भारत माता विद्वान आहे, हा एवढा उच्च कोटीच्या विचारावर जीभ घसरली आणि बरळले बोलणारे जेव्हा स्वतःची संस्कृती आपण स्वतः जपली पाहिजे, मी कुठेही जाते तर साडी नेसूनच जाते, महिलांनी सुद्धा साडी नेसली पाहिजे, हे सुप्रिया सुळे जेव्हा सांगतात तेव्हा मात्र सुप्रिया सुळेंची जीभ घसरत नाही.
हा आपल्या प्रसारमाध्यमांचा दुटप्पीपणा, आपल्या समाज माध्यमांचा दुटप्पीपणा, हा सगळा दांभिकपणा. आणि या सगळ्या दांभिकपणाने म्हणजे मुग्धा कर्णिक सारखी एखादी महिला जेव्हा जगद्गुरु तुकोबारायांवर टीका करते किंवा ती काल परवाची ती झिपरी जेव्हा भिडे गुरुजींवर टीका करते अत्यंत नीच पातळीवर, खालच्या पातळीवर, किंवा एका नातवाच्या वयाची मुलगी एका आजोबाच्या वयाच्या माणसाला मारहाण करते पवार साहेबांवर टीका केली म्हणून, किंवा केतकी चितळेसारख्या महिलेची विटंबना केल्या जाते तिने फक्त एक कविता शेअर केली म्हणून, तेव्हा हा दुटप्पी ढोंगी समाज त्या स्त्रियांच्या च्या बाबतीत काय हे करतो, भाष्य करतो, किंवा ह्या स्त्रिया ज्या आहेत, या स्त्रिया ज्या स्त्रियांनी केतकी चितळेंना मारहाण केली याच्यामध्ये जाण्याच्या पूर्वी, किंवा ज्या स्त्रियांनी ह्या ह्या स्त्रियांबद्दल जगद्गुरु तुकोबारायांवर बोलणाऱ्या किंवा ह्या सगळ्या गोष्टी करणाऱ्या ह्या ज्या स्त्रिया आहेत मी सांगितलं त्याच्याबद्दल आपल्या समाजाची भूमिका काय असते, तेव्हा मात्र बाबा वा ताई काय काम, अरे आजोबाच्या वयाला वयाच्या व्यक्तीला मारहाण करते आणि वा ताई काय छान उत्कृष्ट काम असं लिहिता तुम्ही, तुम्हाला लाज वाटत नाही. तेव्हा तुम्हाला छत्रपती शिवरायांचे संस्कार आठवत नाहीत. जेव्हा जगद्गुरु तुकोबारायांवर टीका केल्या जाते तेव्हा तुम्हाला छत्रपती शिवरायांचे संस्कार तुम्हाला आठवत नाहीत. मी कधीही प्राजक्ता माळींनी संघामध्ये याच्यात गेल्या म्हणून मी कधी त्याच्या समर्थनार्थ पोस्ट लिहिली नाही किंवा मी त्याच्यासाठी त्यांचं समर्थन करत नाही किंवा त्यांच्या विचारासाठी. मी फक्त समाजाला आरसा दाखवायचं काम करतोय. गौतमी पाटीलचे व्हिडिओ मध्यंतरी व्हायरल झाले आणि तेव्हा सुद्धा मिटक्या मारून ते बघणारे गौतम पाटीलवर टीका करण्याचा तुम्हाला हक्क नाही आहे, अधिकार नाही आहे. एक मुलगा मला भेटला होता, त्याला असं होतं की बाबा मला गौतमी पाटीलला संपवायची इच्छा होती. म्हटलं का? म्हणे समाजामध्ये अश्लीलता वगैरे. म्हटलं समाजात अश्लीलता ऑलरेडी आहे, फक्त गौतमी खूप जास्त गाजली. कुठल्या वातावरणामध्ये तिचा जन्म झालाय, कुठल्या वातावरणामध्ये ती वाढलेली आहे, तिला कोणी जाऊन संस्कार, नैतिकता, धर्मशास्त्र हे शिकवलेलं आहे का? आज जी लोक गौतमीचा कार्यक्रम ऑर्गनाईज करतात ती लोक पांढरपेशी म्हणून समाजात फिरतात. जे लोक तिथं पैसे उधळतात, जे मास्तरडे त्या याच्यावर नाचून त्यांच्या शाळेच्या कौलावर नाचून कौलं फोडून आतमध्ये पडतात गौतमी पाटीलच्या कार्यक्रमामध्ये, त्या मास्तरड्यांना समाजामध्ये किंमत आहे. पण त्या गौतमीला मात्र लोक ह्यानं बघतात की अरे ही समाजामध्ये अश्लीलता पसरवते आहे. अरे ती तेच करते आहे जे समाज डिझर्व करतोय. तुम्ही गौतमीला संपवा, पन्नास गौतमी उद्या तयार होतील. समाजाची समस्या गौतमी पाटील नाहीये, समाजाची समस्या आहे बायका नाचवण्याची प्रवृत्ती. त्या ऑर्गनायझरच्या कॉलर पकडा ना तुम्ही, त्या ऑर्गनायझरवर बोला ना तुम्ही की तुझ्या घरी आया बहिणी नाहीत का रे बाळा, तुला काय वाटतं हा अशा पद्धतीचा कार्यक्रम ठेवायचा बद्दल. गौतमी पाटीलवर तुम्हाला समस्या आहे, एक काम करा, दोन हजार रुपये तिकीट ठेवा गौतमी पाटीलच्या कार्यक्रमाचं आणि बंद याच्यामध्ये ज्याला म्हणतो नाट्यगृहांमध्ये गौतमी पाटीलचे कार्यक्रम ऑर्गनाईज करायला लागा. गर्दी पण कमी होईल, चोखंदळ प्रशिक हे येतील, तिथं प्रेक्षक येतील आणि गौतमी सुद्धा खूप उत्कृष्ट दर्जाच्या लावण्या सादर करेल.
याचा विश्वास मला आहे. जेवढे पैसे मिळत आहेत त्या पैशामध्ये डिमांड जी आहे ती ती पूर्ण करते आहे. सगळा डिमांड अँड सप्लायचा खेळ आहे. त्याच्यामुळे तिच्यावर दोष देण्यात फायदा नाहीये, तिला संस्कार शिकवण्यात फायदा नाहीये. माझ्या समाजाची लायकी ती आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की गौतमी समाजाला आरसा दाखवती आहे. आम्ही नाही गेलो कधी गौतमी पाटीलचा कार्यक्रम बघायला कुठेच. हा, मी तिचे इंटरव्ह्यू आवर्जून बघितले. मला खरोखर तिच्यामध्ये प्रामाणिकता आणि निरागसता दिसली. तिला नाही समजत लोक माझा का विरोध करतायत. तिला समजते की बाबा पैसा पण समाजच देतोय, विरोध पण समाजच करतोय. तिला कसं समजणार आहे? तिला कोणी जाऊन सांगणार आहे का की तिथे ज्ञानेश्वरीमध्ये काय लिहिलेलं आहे, जाई ओ माये ना करी सायास आम्ही विष्णुदास तैसे नव्हे. तिला कोणी सांगितलंय का जाऊन? हा, तिने तिचं समजून घ्यावं. कसं समजून घ्यावं? त्या संस्कारात ती वाढलेली आहे का? तशा पद्धतीचे संस्कार तिच्यावर झालेले आहेत का? ज्या समाजाने गौतमी पाटीलला घडवलेला आहे तोच समाज गौतमी पाटीलवर टीका करतो. हा समाजाचा दोष आहे, लक्षात. हा समाजाचा दुटप्पीपणा आहे, लक्षात घ्या. माझे विचार बऱ्याच लोकांना पटणार नाहीत. मिटक्या मारत आंबट शौकीन लोक व्हिडिओज बघतात आणि म्हणतात छी किती अश्लील मुलगी आहे. अरे तू बघतोय भडव्या, तू अश्लील नाहीयेस का? तो व्हिडिओ तू फॉरवर्ड करतोय बेमालूमपणे, तू अश्लील नाहीयेस. लोकांच्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन तू व्हिडिओ मागतोयस, तू अश्लील नाहीये. आणि कोणाच्या प्रायव्हेट मोमेंटमध्ये मोमेंटला कॅप्चर करणारा अश्लील नाहीये. तर तो बघणारा, मिटक्या मारत ते बघणारा तो सांगतोय की अरे किती अश्लील लोक आहेत ते. अरे तू पण तेच करतो, तुझ्या मायबापांना तेच केलं म्हणून तू जन्माला आलास ना. समाजाला संस्कार आणि ह्या सगळ्या गोष्टी शिकवणारे लोक त्यांनी स्वतःलाही बघितलं पाहिजे की खरोखर आमच्या त्या पात्रता आहेत का की आम्ही समाजाला संस्कार शिकवावे. ह्या घटना जर का आपल्याला थांबवायच्या असतील, जर का आपण म्हणू की बाबा धनंजय मुंडेबद्दल करुणा मुंडे बोलल्यात ते खरी गोष्ट आहे, ती जर का प्रवृत्ती आपल्याला जर का संपवायची असेल तर ह्या समाजाला ते समजून घ्यावं लागेल की अशा लोकांना आम्ही नेता म्हणून स्वीकार करावं का? अशा लोकांना म्हणजे आम्ही नेता, खूप जणांचं म्हणणं आहे नेत्यांनी शिकलेलं असलं पाहिजे, क्वालिफाईड असलं पाहिजे, क्वालिफाईड असलं पाहिजे, ग्रॅज्युएट असलं पाहिजे, नेत्यांनी चारित्र्यवान असलं पाहिजे. हे कधी मी हा शब्द माझ्या हयातीत ऐकला नाही. कोणीच असं बोलताना की नेत्याने चारित्र्यवान असलं पाहिजे, हा शब्द मी कधी ऐकला नाही. जो समाज नेत्याने चारित्र्यवान असलं पाहिजे ही मागणी करत नाही, त्या समाजाला नेता चारित्र्यवान भेटेल ही आवश्यकता आहे का? तो समाज चारित्र्यवान नेता डिझर्व करतो का? अजिबातच नाही. भक्ती, ज्ञान आणि वैराग्य संपन्न आम्हाला कीर्तनकार हवा ही समाजाची मागणीच नाही आहे. समाजाला स्टँडअप कॉमेडियन जर का कीर्तनकाराच्या नावाने पाय बघे हवा असेल तर तो समाज खरोखर भक्ती, ज्ञान आणि वैराग्य संपन्न कीर्तनकार तो डिझर्व करतो का? तर अजिबात नाही. सोसायटी त्या टाईपची क्रिमिनल डिझर्व करते ज्या टाईपची सोसायटी असते. या समाजाला त्याच पद्धतीने नेते भेटतात, त्याच पद्धतीचे क्रिमिनल भेटतात, त्याच पद्धतीचे कीर्तनकार भेटतात, त्याच पद्धतीचे नट्या अभिनेते आणि अभिनेत्र्या भेटतात, ज्या पद्धतीचा समाज आहे. पाकिटं घेऊन कीर्तन करणारे, पाकिटं घेऊन व्याख्यानं करणारे आणि बिग बॉस घरात पुढे घरात सगळेजण बसून बिग बॉस असा मन लावून बघणारे आणि त्या झापूक झुपूक रील बघणाऱ्या माझ्या समाजाने चारित्र्याच्या गप्पा करणं हे समाजाने याचा विचार करणं गरजेचं आहे की आम्ही कधी अशा पद्धतीच्या कार्यक्रमांची, दर्जेदार कार्यक्रमांची मागणी केली का? हा विचार, दर्जेदार वक्त्यांची मागणी केली का? हा विचार समाजानं करणं गरजेचं आहे. माझे विचार पटत असतील, ते आज तर बऱ्याच लोकांना पटणार नाहीत, पण जरी पटत असतील तर नक्की सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.